वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्ष ज्ञानेंद्र कर्मदास अडबंग कालिपा मचिंद्रनाथा चौरंग देवा नको भ्रातार वडवडी नागनाथाच गजरी नागनाथाची श्रद्धा म्हणून एका दशोनाथ सीता अवधूत चिंतन स्वामी श्री गुरुदेव सोमनाथ बाबा महाराज की जय. गजानना रे गजानना दर्शन देई भक्तजना. गजानना रे गजानना दर्शन देई भक्तजना. नमन सरस्वतीला, तिसरे नमन त्रित्रिगुणाला, चौथे नमन तारे पाचवे नमन पाच पांडवा.
सहावे नमन द्रौपदीला, सातवे नमन राम लक्ष्मणा, आठवे नमन ज्येष्ठ भैरवाला, नवे नमन खंड प्रथमीला, दहावे नमन त्याही अवताराला आणि अकरावे नमन त्या सरस्वती मातेला. एक एक तू एक छंद वंदन करतो सरस्वती माते. आम्हाला रसिकांच्या समोर लावणारा वगनाट्य येरवडा जेलचा कैदी सत्तू मराडे मराठे अर्थात रक्तात रंगली भाऊबीज हा वगनाट्य लावणार तेव्हा आमच्या मुली नसून सुंदर होऊन प्रत्येक मुली उत्तम काम करतील असा मला आशीर्वाद द्या. आशीर्वाद आहे.
ज्याप्रमाणे रात्री कावळा दिसत नाही आणि दिवसा हुंडारा, या गणीप्रमाणे आमची गत झालेली आहे. दुक्कलपाड गाव, जिल्हा रायगड आणि तालुका कर्जत. दोन ठिकाणाचा असणारा दाबू सावकार त्याचा मुलगा नागेश सावकार. तेव्हापासून आमचे असणारे वडील आम्हाला सोडून गेलेले आहे. वडील पालकांची असणारी सावकारकी आतापर्यंत या नागेश सावकाराच्या हातामध्ये आहे. हीच असणारी सावकारकी मात्र आम्ही टिकवलेली आहे. लोक गोरगरिबांना असताना कर्ज द्यायचा आणि त्याच कर्जाच्या त्यांच्याकडून जमीन जुमला सर्व काही लिहून घ्यायचं, व्याजाचा व्याज लावायचा. कोण जर गरीब दिसला वाड्यामध्ये आणायचा, दारू पाजायची आणि त्याचा अंगठा घेऊन असणारी जमीन आपल्या नावावर करून द्यायची. हेच हेच हे नागे सावकाराचं काम आहे. परंतु आजपासून मात्र या नागे सावकाराचा नियम बदललेला आहे. व्याजाने पैसा द्यायचा, परंतु तो फक्त दोन अटीवरती. त्याच दोन अटी म्हटल्या म्हणजे जर माझ्या दोन अटी जर कोणी ऐकल्या तर त्याच्या मात्र काळजामध्ये घर पडल्याशिवाय राहत नाहीये. त्याच दोन अटी म्हटलं म्हणजे जर कुणाच्या मुलीचं लग्न असेल तर त्याची असणारी मुलगी हळदीच्या हळदीच्या अंगानात या नागे सावकाराच्या वाड्यावरती रात्र उजाडणार. आणि दुसरी अट्ट म्हटली म्हणजे ती एकच, जर कुणाच्या मुलाचं लग्न असेल त्याची असणारी पत्नी मात्र लक्ष्मीच्या पावलाला त्याच्या घरी सुखाने संसार थाटवण्यासाठी येणार. परंतु नाही, ती मात्र लक्ष्मीच्या पावलाला जरी आली असेल तर तिने मात्र पहिली रात्र या नागे सावकाराच्या वाड्यावरती उजळायची आणि तिथून पुढे मात्र त्यानं सुखाचा संसार थाटवायचा आहे. तेच तेच या नागे सावकाराचा नियम आहे. <laughs> असणारा मात्र हा कोकण पट्टा मात्र आम्ही इळ्याच्या धाराने वाकवलेला आहे. कुणाची माई वेली नाहीये या नागे सावकाराच्या नजरेला नजर फिरवण्याची. परंतु बराच वेळ झालेला आहे, आपण मात्र ह्या ठिकाणी आलात. आपले असणाऱ्या गडी म्हणजे म्हणजे काशा आणि यशा अजून आले नाहीये. काही हरकत नाही, त्यांना भेटण्यासाठी गावाच्या खाली गेलं पाहिजे. वेळ होतो तोपर्यंत गेलं पाहिजे.
क्षणभंगुर नाही भरवसा, जीव हा पाण्याचा बुडबुडा, ह्या म्हणण्याप्रमाणे मी आधी गत झाली आहे. आणि ऐका मला संपूर्ण प्रकार. या तालुक्यात पुण्यावर असणारा तीर्थ म्हणजे ते भीमाशंकर, त्याच्या पायथ्यातून वाहत येणाऱ्या दोन नद्या, त्या नद्यांची नावे आहे भामा आणि भीमा. त्या ठिकाणी एक चिमुकलं गाव, त्या गावाचं नाव आहे डोंबळे गाव. ह्या डोंबळे गावात सतू बराड्याचा आणि शिवा बराड्याचा जन्म झाला. पुढील आमच्या जन्माच्या एका कहाणी. रायगड जिल्हा म्हणजे कोकण भाग, त्या रायगड जिल्ह्यामध्ये एक डुक्करभर गाव आहे. त्या डुक्करभर गावामध्ये माझी बहीण दिली आहे हिराताईचं नाव आहे. चार वर्ष झाला आम्ही रक्षाबंधनाला गेलो, कारण का गरीब दुबळ्यासाठी मी चोऱ्या केल्या, खून केलं, दरोडा टाकलं, पण हा सतू बराडेने कधी माघार घेतली नाही. आज माझ्या मनात इच्छा आली आहे, हिराताई उद्या रक्षाबंधन आहे, रक्षाबंधन मला गेलंच पाहिजे. कारण एखाद्या मुलीचं लग्न ठरलं आणि ते पडलं, ह्या सतू बराडेने रातोरात चोऱ्या करायच्या सरपंचाच्या हातात द्यायचा आहे. पण सरपंचाने एक मोबदला घेतला, गाया म्हशी भरायच्या आणि दूध पिळायचं. मंदिर जर वाऱ्याने उडलं तर या सतू बराड्याने रातोरात चोऱ्या करायच्या, पाटलाच्या हातात द्यायचं, त्यांनी बिल्डिंगच बांधायची. असं आज उद्या रक्षाबंधनचा दिवस आहे. चार दिवस झाला आहे मी चोऱ्या माऱ्या करतो. आज माझं आयुष्य त्यातमध्ये गेलं, गरीब दुबळ्यांचा त्रास दिला नाही. आज ह्या सतू मराठ्याची बायको त्या सावकारांच्या मळ्यामध्ये लुग्याला गाठी बांधून तेव्हा काम करते, पण दादा कधी माघार घेत नाही. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती परोपकारासाठी ते विभूती नाही माघार घेणार नाही. प्रपंच उद्ध्वस्त. माझा लहानसा भाऊ शिवा बराडी लक्ष्मणासारखा सेवा करतो, माझ्या पाठीशी उभा तर आहे. किती त्रास त्रास साहेबांनी, शिवा सांग तुझा भाऊ कुठे आहे? तो कधी बोलला नाही. पण माझा शिवा चार दिवस झाला आहे त्यांच्या मार्गाने गेला. खास खास जो माझ्या मार्गाने गेला, खास पावलावर पाऊल.
सत्य भराडी, त्याचाच धाकटा भाऊ शिवा भराडी. चार दिवस झाले दादा कुठे गेलेले आहेत माहित नाहीये. कोणत्या गावी गेलेत, काय करतात, कुणाचं रक्षण करतायत काय माहित नाहीये. दादा तुमच्या अंगावर जर थोडीशी खरूज जर आली असेल तर हा शिवा भराडी एका एकाला सोडणार नाहीये. दादा तुम्ही गोरगरिबांचे लग्न लावतात, गोरगरिबांना मदत करताय. दादा येतोय तुमचा शोध घ्यायला. दादा येतोय तुमचा शोध घ्यायला. दादा दादा तुम्ही कुठे होते चार दिवस?
अरे शिवा, मी तुझा शोध घेत होतो. माझ्या भावाच्या अंगाला काही जखमा झाल्या एका एकाची कटकट करून टाकेल.
दादा चार दिवस अन्न पाणी गेलं नाहीये. काय वाटलं असन, कुठे होतात तुम्ही चार दिवस?
शिवा, शिवा शांत हो. उद्या रक्षाबंधन आहे, त्यासाठी मी तुझा शोध घेत होतो.
होय
चार वर्ष झाला हिराताईच्या वाड्यावर नाही गेलो. डुक्करपाडी गावाला उद्या आपल्या रक्षाबंधनाला निघायचं आहे.
होय दादा, बरेच दिवस झाले, कितीतरी वर्ष झाले आपण बहिणीच्या गावाला गेलो नाहीये. परंतु उद्या रक्षाबंधन आहे, जाऊया दादा आपण रक्षाबंधनला बहिणीकडे.
चला.
चला पाहूया.
बराच वेळ झालेला आहे. गावामध्ये फेरफटका मारण्यासाठी गेला होता, परंतु आमच्या असणाऱ्या गडी मात्र काशा आणि यशा आम्हाला भेटलेला नाहीये. हरामखोर मात्र पेचाड आहे. कोणत्या ठिकाणी गेल्यात ह्याची आम्हाला जाणीव नाहीये. वेळ होताच त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे.
अरे मला काशा म्हणतात, न्हाव्याचा काशा. आ अहो हे दारू प्यायला मला हे नवनाथ पोरका या कोंबडीच्याने मला शिकवलं, पण मी पण लय चॅप्टर आहे. तो माझा जोडीदार स्पीकर मला मिळणार, तो म्हणला ए काशाव जास्ती पिऊ नको, नाही तर काय होईल माहितीये का, अर्धवट तुझं आयुष्य संपल. पण मी पण लय हुशार, मी लय पेत नाही, मी थोडी थोडी पेतो. पण होय या गावामध्ये ह्या काशा न्हाव्याकडनं दाढी केल्याशिवाय कुणीच राहत नाही. माझ्याकडनं दाढी नाही केली तर मी कुणाकडे दाढी करू देत नाही. मला न्हाव्याचा काशा म्हणतात, काशा. आ हो मी लय डेंजर आहे, पण काय सांगायचंय, माझ्या जोडीदार यशा कोंबडीचा तुला पडला का काय, ते माझ्यासारखंच बियावले हो. पण जा दे, त्याला बोलून घेऊ आणि बाकीचं नियोजन करू. ए यश, ए यश,
उई. ए काशा, कायला बोंबलं तो मा नावानी? हा.
कोण बोलले? ए ए हा मा जोडीदाराने नवनाथ नाही ना,
ए शंभर रुपये.
मला चालू करून घेतो का इकडे बुवा? याला मी पण लय दिवस थांबलो तसाच. शंभर रुपये दिले त्यांनी, सांगितलं पन्नास रुपये
बघू ना तुझी कशी आहे ती.
हे पन्नास पन्नास दोघांनी घ्या आणि सकाळ कशा फाट्यावर जा.
हा हा
हा ए ती कुठली आहे रे?
ही बघ ना कशी आहे.
कुणाची आहे? तुझी आहे? कुठली आहे?
गावठी आहे, गावठी. कडक आहे का?
शाला. ए म्हणतात ना, खावड्याच्या नादी लागू पण बेवड्याच्या लागाव नाही. हा अरे ही ही हात भट्टी आणली तू.
ए हात वाटी आणली.
अरे काय आहे?
अरे लय कडक.
अरे येडा रे येडा, हात भट्टी पिऊ नाही, चांगली प्यावं.
हा हा
हा त्या नवनासारखी तू I P P P आज त्या प्याला हे काय ते?
अरे तुला अक्कल आहे का?
अयो मला किती प्यायला इंग्लिश?
किती प्यावी इंग्लिश, किती प्यावी इंग्लिश, काही केल्या चालत नाही.
हा किती प्यायला इंग्लिश काही केलं चालत नाही.
देशी आपली जराशी प्यावी दोन दोन दिवस उतरत नाही.
हा अरे त्याला तुझ्या खरंच आहे बुवा.
ए तुझी चप्पल शिवायची का?
माई चप्पल, अरे माई चप्पल कुठे?
चप्पल शिवून आला का तू?
अरे काय करतो बाबा, तुटली तशी टाकली. माझ्या एका गिरायकाची दाढी करायची होती, त्या गडबडीत या पेण्याच्या नादात ते राहिले.
हा हे बरं, आपल्याला कुठं जायचंय?
हा हा आपल्याला काम धंदा शोधायचा.
हा
हा आपल्याला काम शोधायचा शोधायचा. आपला दादा दादा दादा
कोणता रे? कोणता नाव?
हा दादा माहिती ना तू?
नाव काय?
दादा म्हणतो, दादा कुठला म्हणतो तुला आठवते का?
नाग्या.
ए नाग्या नाही म्हणायचे, नागोबा नागोबा.
मग नागोबा.
हो
त्याच्याकडे जायचं का
कसा आहे तो नुसता धिंग्यांची नागी निघाली
तुला? चल चल चल.
त्याला येईन. हा तो येईन.
ए तू ढकलून व्हायची.
हा पण या काम कर, त्याच्याकडं पैसा अडकलंय, पैसा अडकलंय.
हा
आपल्याला पाहिजे तेवढा पैसा घ्यायचा, कोणी नाही बोलायचं, पैसा घ्यायचा आपल्याला काय करायचे आहे की नाही?
हा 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 चल मग.
चला.
हरामखोर मात्र सकाळची पहिल्या धाराची घेऊन या अरण्याच्या मार्गाने फिरत आहे. ए यशा आणि काशा,
या शबाई प्याले तेव्हा तेव्हा नुसतं पिऊन राहतंय.
येशा लय पेलाय. येशा आणि काशा, अरे तुम्हाला सांगितलेलं आहे की दारूच्या वाटेला जायचं नाहीये.
हा आम्ही वाटेला कुठे गेलोय?
मग
रस्त्याला गेलोय.
ए
ए ए ए ए कान सोड टाका,
काय झालंय कानाला?
त्याला जुलाब झालं. ए नाग्या,
बरोबर आहे.
नाग्या म्हणतो,
माग्या भाता धारा खरं.
नाग्या मी कुठं हागू?
अरे कसा कसा म्हणजे काही माणूस आहे, तुला नाग्या म्हणतो.
बरोबर आहे. मामाला हाक मारताय.
हा आता तू निमा मारला तो अख्खा उडून टाकशील.
मग काय म्हणायचं?
बरोबर आहे.
तुला नाग्या म्हणायचं नाही, एवढा जीवन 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 आहे.
अरे कशाने याच्या माझ्या दिलेल्या भाकरीवरती आपण जगात आहे.
हा हो
तिथून पुढे हा नाग्या सावकार सांगणार आणि तिथून पुढे तुम्ही ऐकायचं आहे.
हा नाही नाही नाग्या म्हणायचं नाही. ए ए गिरू, नाग्या म्हणायचं नाही एवढा सगळं ऐक ना दादा, मी मी तुझ्या बाजूने आहे ना.
बरोबर आहे. तू माझ्या बाजूने आपला आराम कर, जास्त पिण्यामुळे याला काही कळत नाहीये.
पैसे
बरोबर आहे.
हा मला सांग दादा, तुला मटण खायची आवड आहे ना?
काय झालं रे? का नाहीये?
आहे की नाही? आम्ही कोंबड्या आणतो, हो
कोंबड्या घेऊन येणार आहे. ठीक आहे, काही हरकत नाहीये.
चांगलं चिकन बनवतो
आपल्या तिजोरीमधून एक हजार रुपये घेऊन जायचंय.
आणि एक काम करतो, नंतर ना चिकन बनवल्यानंतर तू रस्ता रस्ता का आम्ही मटण मटण खाऊ. दादा उद्याचा दिवस बघू दे, आहे की नाही?
बरोबर आहे. कशाने याच्या तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची आहे की ह्या ठिकाणी मात्र बराच दिवस झालेला आहे, आम्ही मात्र मनाचे मनकरमणूक करण्यासाठी कुठे गेलो नाहीये.
हा काय? हा
आज बऱ्याच दिवसाला असं वाटत आहे की चंद्रकलेच्या वाड्यावरती जाऊन तिचं नाच गाणं पाहावं आणि मनाचं मनोरंजन अगदी चांगल्या प्रकारे करायचं.
दादा, हे आमच्या मनात होतं, तुमच्या मनासारखं बोलला बुवा, आहे की नाही?
बरोबर आहे. तेव्हा काशा आणि यशा, तुम्ही मात्र माझ्या पावलावरती पाऊल ठेवून चंद्रकलेच्या वाड्यावरती जाऊन त्या ठिकाणी जाऊन तिच्या घुंगराचा आवाज आणि नेत्राला तिचा नाच गाणं पाहत नाही तो अरे चंद्रकलेच्या घुंगराचा आवाज,
हा ए
चंद्रकलेचा
घुंगराचा आवाज.
मी ऐकलं डोंगरांचा
दादा काय म्हणले? दादा म्हणला माझ्या पावला पाऊल ठेवून तुम्ही चला.
होय, सांगितलं तेवढंच करायचंय. काय झालं रे?
पोराला लय त्रास दिला.
काय चालेल ह्याच्या वेळ लावला का? चला भाऊ,
हा चला चला.
परंतु त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर चावटपणा करायचा नाहीये.
हा ए, छी, छी.
त्या ठिकाणी बाया माणसं असतात.
याला सांगा, याला सांगा ते.
तुम्ही आतापर्यंत लहानपणापासून बाई माणूस काय याची तुम्हाला कल्पना नाहीये.
हा, बाईला बाई, ताईला ताई, आणि तर सोडायची नाही.
बाईला बाई म्हणायचा, ताईला ताई.
अरे आयत तिला तुला पास नाही, तू अजून काय काय.
चला पाहू.
चला.